म्हणून महाराष्ट्राचं नाव काशी विद्यापीठात नेऊन घातलं गुरुवर्य तुकाराम महाराज महामुनींनी. अशातला एक शास्त्री भेटायला आले, रामेश्वर शास्त्री. तुकोबारायचं शिष्यत्व पत्करलं होतं रामेश्वर शास्त्री. भाविक कोणाला म्हणायचं याच्यावर सांगतोय. मग देवाला भाविक कोणता आवडतो याच्यावर लक्षात घ्या. आपण बसतोत का त्या चौकटीत? मी वरी लय बोलायला म्हणजे लय शान आहे काय? आपण सगळेच बसतोत का ह्या चौकटीत? हे फक्त ज्याचं त्याला विचार करायचा. आणि मग शास्त्री आला, तुकोबारायचं शिष्यत्व पत्करलं तरी पण शास्त्रीला आव जावं, तुकोबारायची आरती लिहिली तरी शास्त्रीला आव जावं. आलाच शास्त्री जी आलोय. महाराज जी हा शब्द रामेश्वर शास्त्री कोणालाच म्हणले नसतील, फक्त तुकोबारायच्या पुढे जी शब्द, कारण ते प्रचंड विद्वान होते. रामेश्वर शास्त्री प्रचंड विद्वान होते त्या काळातले शास्त्री. दोन चार दिवस सारखे भेटायला. आज तुकोबारायच्या डोळ्याच्या कडा ओल्या आहेत. बाबांची आठवण झाली मालक तुम्हाला? मालक म्हणायचे. बाबांची आठवण कायम हृदयात राहील शास्त्रीजी, पण एक उद्याला आठवण येते, उद्याचा रस्ता दिसतोय मला पंढरीचा, लागला टकळा पंढरीचा, मला टकळा लागलाय. शास्त्रीजींनी सांगितलं विधी झाल्याशिवाय जाता येत नाही. त्या काळातला शास्त्री, ते का आता दोन चार अभंगपाठ करणारा माझ्यासारखा असेल, त्या काळातला शास्त्री प्रचंड विद्वान, नाही जाता येत. शास्त्रीजी बोलून बोलून घरी गेले. तुकोबारायच्या सानिध्यात एक व्यक्ती, शिवजी कासार नावाची व्यक्ती होती, कासार समाजाचा शिवजी कासार. शिवजी जी, रामेश्वर शास्त्रीकडं मला जाता येणार नाही, आपल्याला सुतक आहे, आता येतील का शास्त्री? शिवजी कासार बाहेर आले, पाहतात तर अजून 1.5 तासाला शास्त्री उठते. एक चांदणी निघली होती आणि दुसरी निघायची राहिली. घड्याळ पाहत नव्हते ना तेव्हा, चांदण्या पाहूनच गडी उठत होती पाणी भरायला, इतकं लक्ष.
हा, एक जण म्हणला पावसाळ्यात चांदण्या दिसत असतात का? काहीच किनार माणसं मिळूच नाही ना, लईच किनार. अरे ह्या वरच्या पाहून पाहूनच इथं चांदण्या तयार झाल्या त्या काही काही लोकांच्या. ते का तुमच्या आमच्यासारखं का अलाराम लावला आणि उशाखाली गेला, टाक्याखाली अलाराम गेला, वाजलाच नाही. कसा वाजन? तक्या त्या मोबाईलवरून तू डोकं त्याच्यावर जेसीबीचा हात टाकल्यावर कसं वाजन ते? आणि त्यातली त्यात तू रात्री रंगारंगाचं पाणी प्याला, तू हे कान बहिरे झाले आणि कसा मोबाईल ऐकू येईन तुला? इतकी सुज्ञ लोक होती. शाळा जरी नसती, मागच्या लोकांना असं गलफट समजू नका, अधिकारी लोक होती पूर्वीची. अजून 1.5 तासाला शास्त्री उठतील. तुकोबारायांनी सांगितलं, शिवजी 1.5 तासाला उठल्यावर त्याचे नित्य नैमित्तिक नेमात ते गुंततील. आपल्याला हा 1.5 तास शास्त्रीला विचारायसाठी जाऊन दार वाजवा आणि सांगा तुकारामांनी बोलवले. स्वतः महाराज नाही म्हणून घेतलं त्यांनी, तुकारामांनी बोलवले. शिवजी गेले. आता रामेश्वर शास्त्री म्हणजे प्रचंड विद्वान श्रीमंत व्यक्ती होते. रामेश्वर शास्त्री खूप श्रीमंत व्यक्ती. मंबाजी बुवा रामेश्वर शास्त्री त्या काळातले प्रचंड. जसे आता आपल्या लहानपणी 400 200 500 एकरवाले पाहिले ना आपण, तसे त्या काळातले हजारो एकर जमिनीचे मालक ते, एवढे विद्वान श्रीमंत. पण चोपदारांनी बघितल्याबरोबर लक्षात आलं, आपले मालक ज्यांना मानते त्यांचे हे सेवक येत, त्यांचे श्रोते येत, त्यांचे भक्त आहेत. आवाज दिला, मालक काय रे? तो साधा आवाज होता. शिवजी कासार आले, बर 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 बर, पगडी जागेवच. काय तुकोबरायचा माणूस आला म्हणल्यावर काय आदर हो, पगडी जागेवर ठेवली. तसेच निघाले, खडावा जाग्यावर, तुकोबरायकडे तसेच. तुळशीपाशी तुकोबाराय उभे. शास्त्रीजी अनुवानी आलात? हो, निरोप आला आपला. काय का डोळे भरून आले, विचारलं उद्या वारीला जा वाटतंय, विधी करायच्या अगोदर जाता येणार नाही. तुम्ही शास्त्री आहात, तुम्ही आचार्य आहात, तुम्ही पंडित आहात, मला एखादा उपाय सांगता? महाराज रामेश्वर शास्त्रींनी तुकोबारायाच्या पुढे लोटांगण घातलं आणि रामेश्वर शास्त्रीनं सांगितलं, महाराज प्रचंड विद्वत्ता कमवली, पण तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून इथून पुढचं जीवन चालवतोय, आता मला चौकटीत गुंतू नका. तुम्ही जे करताल ते शास्त्र मान्य, तुम्ही जे करताल ते पुराण मान्य, तुम्ही जे करता.